नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
श्री शिवाजी विद्यालय चातारी इथं गट शिक्षण अधिकाऱ्यांची भेट. उमरखेड तालुक्यातील चातारी इथं श्री शिवाजी विद्यालयाला गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड यांनी भेट दिली. तेव्हा श्री शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य श्रीहरी खोकले यांनी गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनावाड यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शालेय स्तरावर होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यशवंत गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड विद्यार्थी विद्यार्थिनींना अनमोल मार्गदर्शन केले. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये साक्षी संभाजी वानखेडे यवतमाळ जिल्ह्यातून पहिला क्रमांक, तर सानवी बालाजी माने या विद्यार्थिनीचा जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आला. आलेल्या विद्यार्थिनींचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड यांनी सर्व शिक्षक वृंद यांचे कौतुक केले.